नमस्कार, मी सहसा अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवत नाही, पण पहा ही एक अगदीच मोठी बातमी आपल्याला मिळालेली आहे किंवा मला पण काही विद्यार्थ्यांनी शेअर केलेली आहे, मग ती सांगण्याचं थोडंसं मला आपल्याला अपडेट देण्याचा प्रयत्न करतोय. तर पहा, MPSCची जी वेबसाईट आहे, मेन वेबसाईट आहे पहा ही mpsc.gov.in. या वेबसाईटवरती आल्यानंतर ना इथं लेटेस्ट अपडेटमध्ये पहा तर राज्यसेवा 2025साठी म्हणजे मुख्य परीक्षा जी होणार आहे त्याचा पॅटर्न त्यांनी दिलेला आहे व पहा हे 2025पासून असा प्रश्नपत्रिकेचा नमुना असेल. म्हणजेच काय तर राज्यसेवेचा पुढल्या वर्षीपासून पॅटर्न चेंज होणार आहे हे कन्फर्म झालेलं आहे. ओके, आता अगदीच हे मी इथं दाखवलेलं पण आहे, पहा इथं डाउनलोड होत आहे डायरेक्टली हे फाईल, तर हे तुम्ही नक्कीच वाचून घेऊ शकता. आता हे मला माहिती नाही की केव्हा आलं, पण मला डायरेक्टली विद्यार्थ्यांनी आणि काही शिक्षकांनी पण तशा पद्धतीने सेंड केले. मग मी म्हटलं की माझे पण जे विद्यार्थी आहेत जे करंट अफेअर्सचं सेशन माझ्याकडून घेतात, कारण पहा आता अगदीच पुढल्या वर्षीची MPSC देणार आहात म्हणजे तुम्ही UPSC पण देणार आहात, बरोबर. मग पहा जे विद्यार्थी ज्यांचं इंग्लिश माध्यम आहे ना त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे पहा, कारण त्यांच्याजवळ ना भरपूर अवेलेबल ऑप्शन आहेत. पण तुम्ही जर मराठी माध्यमातून जर विद्यार्थी असाल ना, तुमच्याकडे खरं सांगतो मी पहा आपल्याकडे खूप कमी ऑप्शन्स अवेलेबल आहेत करंट अफेअर्ससाठी. ओके, जर तुमच्याकडे अगदीच चांगल्या पद्धतीचा जर योग्य टीचर असेल ना तर प्लीज तुम्ही त्यांना फॉलो करा, पण जर नसेल ना तर प्लीज माझ्याकडे या, असं मी डायरेक्टली म्हणेल. तसं काही नाही, तुम्ही जाऊ शकता. पण पहा अगदी हे जे MPSC किंवा UPSCचं जे मायाजाल आहे ना हे तुम्हाला खूप भरकटून टाकेल. ओके, व तुमचा एक वर्ष दोन वर्ष कसे जातील हे काहीच समजणार नाही पहा. ओके, त्यामुळे प्लीज टीचर्स निवडत असताना ना आता अगदीच राज्यसेवा 2025 ही चांगली सॉरी ही डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न होणार आहे हे मान्य आहे, पण यामुळे ना प्रॉब्लेम कुणाला होणार आहे तर नवीन जे विद्यार्थी वगैरे येणार आहेत व जे फक्त कोचिंगच्या ब्रँडच्या नावावरूनच जे जातील ॲडमिशन घेतील त्यांना याचा खूप फटका बसणार आहे. व पहा अगदीच फीस भरपूर आहे, 1-1 लाख रुपये एका एका ब्रँड जे ब्रँड कोचिंग क्लासेस आहेत ना त्यांची फीस आहे. तर माझं तर मन असं असेल प्लीज तुम्ही त्या विद्यार्थ्यांशी पहिल्यांदा बोला, मग त्यानंतरच त्या क्लासला वगैरे ॲडमिशन घ्या, अन्यथा प्लीज ॲडमिशन वगैरे पहिल्यांदा डायरेक्टली नका घेऊ. कारण 2025चं जे पॅटर्न आलेलं आहे ना ते जास्त करून कोणाला फायदेशीर ठरलेलं आहे तर कोचिंग माफियालाच फायदेशीर आहे. व पहा प्रॉब्लेम कशी आहे ना, आपल्याजवळ पुस्तकं अवेलेबल नाही आहेत. ओके, मटेरियल जे आहे ना ते सगळं इंग्लिश माध्यमांच्या विद्यार्थ्यांसाठी भरपूर आहे, मी पहिलं पण तेच म्हटलं, पण मराठीच्या विद्यार्थ्यांसाठी मटेरियल खूप कमी आहे व मार्केटमध्ये शिक्षक पण खूप कमी आहेत. ओके, म्हणतात UPSC आम्ही शिकवून देऊ वगैरे तशा पद्धतीने, पण प्लीज प्रत्येकाचं तुम्ही ऐकत बसू नका, कारण प्रॉब्लेम कसा आहे पहा, UPSC ही फॅक्ट बेस्ड नाही आहे व तुम्हाला जर वाटते ना अगदी पहा एकतर फॅक्ट बेस्ड पण नाही आहे आणि एकतर डीपली पण नाही जायचं आहे आपल्याला, कारण ज्यावेळेस तुम्ही डीपली जाता ना त्यावेळेस तुम्हाला 150 ते 250 शब्दापर्यंत निबंध कसा सॉरी प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं तिथं तुम्ही समस्या येते. ओके, आणि पहा ज्यावेळेस तुम्ही फक्त फॅक्ट बेस्ड चर्चा करताना तिथे प्रॉब्लेम काय होते, तुम्हाला 150 शब्द पण लिहिता येणार नाहीत पेपरमध्ये. ओके, म्हणजे खूप समस्याला वगैरे तिथं सामोरं जावं लागेल. त्यामुळे प्लीज माझं तर म्हणणं असेल क्लास लावत असताना प्लीज चर्चा करूनच क्लास लावण्याचा प्रयत्न करा, अन्यथा माझं तर मत असेल डायरेक्टली तुम्ही सेल्फ स्टडी करून वाटल्यास 2025चा अटेम्प्ट स्किप करा, 2026ला तुम्ही नक्की एक्झाम द्या, पण कोचिंगच्या वगैरे भानगडीत पडू नका. आता माझं जे ऑडियन्स आहे ना ते रुरल बॅकग्राऊंड आहे, त्या नात्याने म्हणतोय मी. ओके, कारण अगदीच रुरल बॅकग्राऊंडचे जे विद्यार्थी असतील त्यांनी 1 लाख रुपये कर्ज काढून जर तशा पद्धतीने म्हटल्यानंतर खूप त्याचा दगाफटका वगैरे तिथं होतो. व माझे फ्रेंड सर्कलमध्ये पण अशा पद्धतीचे भरपूर उदाहरणं आहेत पहा. ओके, त्यामुळे एकच कळकळीची विनंती असेल की प्लीज 2025च्या राज्यसेवा पॅटर्नचा जो फायदा आहे ना तो जास्त करून कोचिंग माफियाला होणार आहे. बाकी पहा अगदी तुम्हाला जर कुठं वाटत असेल ना सेल्फ स्टडी करून जर होईल तर अगदीच, किंवा जरी होत नसेल, जरी वाटत कुठेतरी समस्या वगैरे वाटत असेल ना प्लीज माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करा, मी तुमच्यासोबत आहे, याची तुम्ही नक्की चिंता करू नका. व पहा डेली करंट अफेअर्सच्या व्हिडिओ माध्यमातूनच आपण मिळालेले आहोत व त्या व्हिडिओचं एक नेमकं तेच कारण आहे की तुम्हाला हे जे पेपर्स आहेत पहा, हे पेपर पॅटर्न आपण पहिलं 2022लाच मी तुमच्यासोबत शेअर केलेला होता. व पहा मी यूट्यूबवरती शिकवण्याला येण्याचं मागचं कारणच ते आहे. आणि आता पहा मला आज पण गरज नाही आहे, यूट्यूबवरती मी डायरेक्टली लगेच जाऊ शकतो तशा पद्धतीने आहे. व याच्यापूर्वी पण विद्यार्थ्यांना माहिती आहे, पण 2022मध्ये 22 जूनला काय समथिंग अपडेट आलं होतं MPSCचं की राज्यसेवा 2023पासून आम्ही काय नवीन पॅटर्न चेंज करणार आहोत. पण आंदोलनामुळे 1 जानेवारीपासून त्यांनी काय म्हटले की आम्ही 2025पासून तो पॅटर्न लागू करू. मग त्यावेळेस म्हटलं की ठीक आहे बा आपण चालतं असं म्हणून मी हे केलेलं होतं. पण प्लीज परत एकदा कळकळीची विनंती हीच असेल, जर शक्य झालं तर करंट अफेअर्सचे व्हिडिओ नक्की पहा, पण प्लीज क्लासेस लावत असताना ना किंवा एखादी टीचर जर चूज करत असताना ना प्लीज थोडा विचार करूनच टीचर्स वगैरे तिथं फॉलो करण्याचा प्रयत्न करा, असंच माझी कळकळीची विनंती असेल. कारण पेपर पॅटर्न खूप वेगळा आहे हा. MPSC तुम्ही जे ट्रॅडिशनल मेथड आहे आणि जे लेखी मेथड आहे यामध्ये जमीन आसमानचा फरक तिथं येतो. कारण ज्यावेळेस तुम्ही उत्तर लिहायला बसता त्यावेळेस मला माहिती आहे की कशा पद्धतीने तिथं प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन खडा होतात. ओके, I hope तुम्हाला हे सर्व काही समजत असेल. त्यानंतर अगदीच मी तुमच्यासोबत आहे, काळजी करू नका. फक्त मला एकच सांगायचं होतं की कोचिंग जर लावत असाल ना तर थोडंसं एक स्टेप मागे घेऊनच थांबा आज घडीला तरी म्हणतोय मी, कारण मार्केटमध्ये तशा पद्धतीने कोणत्याही क्लासेसमध्ये नोट्स पण अवेलेबल नाहीत पहा. आता त्याचं जास्त जवळ जास्त दूर जाण्याचं उदाहरण नाही आहे पहा. आता माझ्याकडे शिक्षक आहेत, ओके, म्हणजे अगदी त्यांचं स्टेटस वगैरे दिसतं ना, त्यांनी राज्यसेवेची फाउंडेशन बॅच वगैरे समथिंग चालू पण केलेली आहे. ओके, ती मी मान्य करतो व मला त्याबद्दल काही नाही प्रॉब्लेम, पण त्यांनी ना अँसर रायटिंग लगेच चालू केलेली आहेत. ओके, अँसर रायटिंगमध्ये त्यांनी काय केलं आहे, बेरोजगारीची पद्धती किंवा बेरोजगारी म्हणजे काय व बेरोजगारीच्या टाईप सांगा, अशा पद्धतीने त्यांनी प्रश्न विचारलेला होता. व पहा UPSC असे जे युनिव्हर्सिटी लेवलचे प्रश्न असतात ना, ग्रॅज्युएशन लेवलला वगैरे जे पाहतो ना, तसे प्रश्न UPSC विचारत नाही आहे. त्यामुळे प्लीज शक्य झालं ना एकदा तुम्ही डेमो लेक्चर्स पहा की तो शिक्षक खरंच UPSCच्या पॅटर्नमध्ये रुळलेला आहे का, किंवा त्याला खरंच म्हणजे तो तुम्हाला बरोबर गायडन्स वगैरे देऊ शकेल का, किंवा तो अवेलेबल पण असेल का, हे प्लीज नक्की पाहूनच तुम्ही कोचिंग लावा. माझा विरोध तुमच्या कोचिंगला वगैरे नाही आहे, पण माझा विरोध ना नक्की हे 1 लाख रुपये वगैरे जे देऊन तुम्ही कोचिंग लावणार आहात, मग त्याच्यामधून जे आउटकम आपल्याला पहा, पहिल्यांदा ना तुम्ही डेमो लेक्चर्समध्ये पण गेल्यानंतर पहा, आता समाजशास्त्र जर विषयाचं डेमो लेक्चर चालू असेल ना, तिथं हुंडाबंदीवरती वगैरे एवढी चर्चा चांगल्या पद्धतीने करतील ना की आपल्याला वाटेल की बा खरंच UPSC माझं नाही म्हणजे खूपच बेस्ट आहे व हे शिक्षक खूप भारी आहेत असं आपण भारावून जातो. पण प्लीज 1 लाख रुपये भरलो आपण फीस व 1 वर्षानंतर ज्यावेळेस आपल्याला समजतं प्रिलिमचा पेपर आपल्या हातात येतो त्यावेळेस समजतं की आपलं लुटलं गेलेलं आहे, याच्यातून आपल्याला आउटकम काहीच आलं नाही असं आपल्याला पुन्हा कळतं 1 वर्षानंतर. त्यामुळे तुमचे अगदीच तो त्रास पुन्हा 1 वर्ष गेल्यानंतर ना जो त्रास अगदी होतो तो आता मी अनुभवलेला आहे त्यामुळे म्हणतोय व त्यासाठीच मी 2022 नंतर या क्षेत्रात उतरलेला आहे. पहा, बाकी दुसरा काहीच हेतू नाही आहे. व आज व्हिडिओ बनवण्याचं पण मागचं तेच कारण आहे की प्लीज तुम्ही कोचिंग माफियांना हे जे प्रॉफिट होणार आहे आता राज्यसेवा पॅटर्नमुळं, त्यामुळे प्लीज तुम्ही त्याच्या बळी वगैरे पडू नका अशी माझी एकच इच्छा असेल. करू शकता तर पहा 9765643912 हे माझं कॉन्टॅक्ट नंबर आहे. धन्यवाद.